देशात आणि राज्यात एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकणारे, एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप करणारे, लढणारे दोन विरोधी पक्ष या निवडणुकांमध्ये एकत्र आलेले आहेत. होय, भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एका निवडणुकांमध्ये युती झाल्याचं दिसतंय. ही युती नेमकी कुठं झाली, कोणत्या कट्टर विरोधकांचं मनोमिलन झालेलं आहे, पाहूयात या रिपोर्टमध्ये. शिंदेंविरोधात भाजप काँग्रेसची एकी, कोल्हापुरात कुस्तीत दोस्ती, सत्तेसाठी कट्टर विरोधक एकत्र.
आम्ही महायुतीमधील कुठल्याही घटक पक्षाशी युती करणार नाही.
महायुतीतील कोणत्याही पक्षासोबत युती करणार नाही अशी भूमिका घेतलेल्या काँग्रेसनं चक्क भाजपसोबत युतीची बोलणी सुरू केली. एकमेकांचे कट्टर वैरी असलेले भाजपचे खासदार धनंजय महाडिक आणि अंमल महाडिक तसंच काँग्रेस नेते सतेज पाटील, शिंदे सेनेचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विरोधात एकवटले.
राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून जयसिंगपूर नगर परिषदेवर यापूर्वी विजय मिळवला होता. आता जयसिंगपूर आणि शिरोळ नगर परिषदे भाजप आणि सतेज पाटील यांच्या युतीमध्ये सध्या बैठका सुरू आहेत.
यापूर्वीच दोन्ही राष्ट्रवादी आणि दोन्ही शिवसेनेत काही ठिकाणी युती झाल्याचं चित्र राज्यानं पाहिलं. कागलमध्ये हसन मुश्रीफ आणि समरजित सिंग घाटगे एकत्र, चाकणमध्ये शिंदेंच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला ठाकरे सेनेचा पाठिंबा, कणकवलीतही शहर विकास आघाडीच्या माध्यमातून शिंदे सेना ठाकरे सेना एकत्र. स्थानिक स्वराज्य संस्था या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, मात्र या निवडणुकीत राजकीय विचारधारांना तिलांजली देत स्थानिक आघाडींच्या माध्यमातून एकमेकांचे कट्टर वैरी एकत्र येत आहेत. त्यामुळे राजकीय विचारधारा आणि वैरी त्यामुळे राजकीय विचारधारा आणि वैर यापेक्षा सत्ता आणि त्यातून मिळणारा मलिदा वरचढ ठरतोय, हेच या युती आघाडीतून दिसून येत आहे. Ranjit Majgaonkar, Saam T V news, Kolhapur.